सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार. 7 नोव्हेंबर हा माझा वाढदिवस आणि आपण काय फार साजरा करत नाही. यावर्षी मराठवाड्यातील शेतकऱ्यांची झालेली दैनावस्था पाहिल्यावर आपल्याला तो फार उत्साहाने करावा असं वाटत नाही. आपले नेते आदरणीय साहेबांनी सुद्धा सर्वांना तशा सूचना केलेल्या आहेत. पण वाढदिवसाचा हेतू काय? कार्यकर्त्यांनी यावं, एकमेकाशी बोलावं, गप्पा माराव्यात, त्यांचे आपण आभार मानावेत आणि याच्यातून सुद्धा चर्चा व्हावी अशाच हेतूनं वाढदिवसाचं साधेपणानं स्वतःच्या निवासस्थानी राहूनच पुरंदर बंगल्यावर हे नियोजन केलेलं आहे. योगायोगानं माझ्याकडं आता नवीन जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी सोपवलेली आहे. या जबाबदारीचा उपयोग करून पुणे जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये, नगरपालिकांच्यामध्ये, नगर परिषदांच्यामध्ये 40-45 वर्षातली तरुण, उत्साही, उत्तम काम करणारी, चांगलं भाषण करणारी आणि समाजाला आवडणारे असे तरुण या निवडणुकीतून कसे पुढे येतील याचा मी प्रयत्न करणार आहे. याचं कारण मी स्वतः पवारसाहेबांनी मला 90 साली उमेदवारी दिली. माझं वय होतं 35 वर्षाचं, विधानसभेची उमेदवारी. मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, माझं वय होतं 37 वर्षाचं. पुन्हा एक मी जिल्हा परिषद लढवली, मी 3 निवडणुका लढवल्या, त्यावेळेस माझं वय होतं 42 वर्षाचं. तरुणांच्या भोवती तरुणांचा एक घोळका तयार होतो, वलय तयार होतं आणि तेच तारण्याचं काम त्या निवडणुकीमध्ये तरुणांच्यासाठी होत असतं. असा संपूर्ण जिल्हाभर माझ्याकडं 8 तालुके आहेत. सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली आपण लोकसभा जिंकलेलो आहोत, परंतु मधल्या काळात खूप पडझडी झालेल्या आहेत. तरीसुद्धा आमदारकी, खासदारकी, सिंदूर ऑपरेशन, महिला भगिनींना मिळालेले, लाडक्या बहिणींना मिळालेलं मानधन, विजेची बिलं माफ करण्याचा प्रयत्न आणि आणखीन काय आमिष शासनाकडून दाखवली जातात, परंतु त्याचा कसलाही परिणाम न होता गाव, त्याची परिस्थिती, त्याचा समाज, त्याचा पाठिंबा, त्याचे नातेवाईक, त्याचं भाषण, त्याची पुढची रणनीती या सगळ्या बाबींचा विचार करूनच उद्याची निवडणूक होणार आहे. त्यामुळे ज्या मुद्द्यावर विधानसभा जिंकली त्या मुद्द्याचा इथं कसलाही परिणाम न होता नवीन कार्यकर्ते जिद्दीने उभे राहण्याच्या प्रयत्नात आहेत. मी सगळ्या तालुक्यात दौरे केले, कार्यकर्ते उभे राहत आहेत, हिमतीने लढायची तयारी आहे. पैशाचा भीती दाखवली जाते पैसेवाल्यांच्याकडून, पण हा मुद्दा छोटा मुद्दा आहे, अनेक मुद्द्यातला तो एक मुद्दा आहे. त्याच्यापेक्षा अधिक काही प्रभावी मुद्दे आपल्या कार्यकर्त्याकडे राहतील असा मी शोध घेतोय, प्रयत्न करतोय. आणि नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये सुद्धा नवीन कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीच्या मार्फत संधी कशी छान पद्धतीने मिळेल असा आमचा प्रयत्न सुरू आहे. मला असं वाटतं अधिक लोक निवडून येणे, तुतारीचा आवाज हा वाढणे जिल्ह्यामध्ये माझ्यासाठी माझ्या वाढदिवसाच्या त्याच शुभेच्छा आहेत असं मी समजतो. अनेक लोक शुभेच्छा देऊन गेले, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.